मला तो पाहिजे. मला पण खुशी थोडा. हा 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 खुशी थोडा दे दे. हा.
खुशी, ते टोपलं चाल ना, टोपलं.
डोक्यालाच हात लावला इकडे तर. बिट्टू कधीच एवढ्या सकाळी उठत नाही, पण आज सकाळी 5 वाजता ती उठली आणि म्हणायला लागली, मम्मी, माझ्या पोटात दुखते. आणि तिला अचानक उलटीसारखं व्हायला लागलं. साधारणतः तिने 5 वाजल्यापासून तर 7:30 वाजेपर्यंत उलट्या केल्या. थोडा वेळ आराम करू दिला मी तिला. तर आता माझ्या बहिणीने ती उठल्या उठल्या तिच्यासाठी एक काढा बनवून दिला. सब चिल्ला रहे हिमांशु को.
मारल्या मारल्या ना पोट पोट लागायला पाहिजे.
चाय जर आहे ना बिट्टू, बरं वाटत आहे हा?
नानी चढ़ गई ड्रम के ऊपर पेरू तोड़ने के लिए.
तुला नाही खायचंय बाबा पेरू. घे खुशी, रख दे वाह दे पेरू रख.
रडू नको रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
हो जा.
पाण्याला जाते. हा, रडू नको बाळा. कोणाला ते माणसूले मन माणसू. हा, माणसू मान. रडू नको बाळा.
कर बिट्टू ऐसे.
हा.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू
मी असं करते ना, तुम्ही तिघांची मस्ती चालू असू द्या, मी घर सोडून जाते. हा, मी घर
तुम्ही एकटेच लावा दोन्ही पण.
का? हो ना, इतके इरिटेट करत आहेत. हे चार मुलं एकत्र आले आणि आमच्या चार पाच लोकांना परेशान करून सोडले. या खोलीमध्ये मी पोहे खात होती. पोहे खाऊन झाल्यानंतर मी बसलेली होती प्लेट घेऊन. बिट्टूला असं वाटलं की मम्मीला वेळ आहे, तर लगेच माझी प्लेट घेतली आणि लगेच आणून ठेवली. मी म्हटलं, काय करतेस गं? तो म्हणते, मम्मी, मी इथे ठेवून देते ना. एवढं गुणाचं माझं बाळ आहे. तर इथे स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. इथे चिकन आणलं, इथे मटण आणलं. मटण शिजून झालं, चिकन शिजतं.
छोटी छोटी तोड़ते हैं.
नहीं रे, छोटी मत तोड़, बड़ी बड़ी तोड़.
अरे, ऐसे ऐसे पूरी डंडी ले लूंगी ना.
बिट्टू, आय बिट्टू, इकडे बघ ना.
वाव, खूप छान दिसत आहे.
परी लग रही वो.
परी लागत दिसत आहे तू.
बादल से उतर के आई है.
ढग से उतर कर.
पण ट्यूबलाईट लागलेला, आता कोणता उजेड आला म्हटलं.
हा काय ट्यूबलाईट सुरू आहे, हा लाईट सुरू आहे, हा पण लाईट आहे.
तरी अंधारच दिसतोय.
हे छोटा आहे ना रे.
तिकडे मीनू आणि माझी मोठी बहीण चपात्या करतात. इथे मी मुलांना वाढून दिलं. मुलांसोबत मी सुद्धा जेवून घेते का, कारण की तुम्हाला माहितीच आहे माझी खायची सवय. त्यात चिकन मटन म्हटल्यानंतर मग विषयच गंभीर.
तर आहे माझ्या.
बिट्टू, ऐका म्हणते, बरं झालं माझ्याकडे चादर आहे म्हणते, नाही तर घरून आणलं असतं का चादर? हो, घरून आणलं असतं. तू ते म्हणते, आम्ही मध्य प्रदेशला गेलो होतो गेल्या वर्षी, आठवते का तुला उन्हाळ्यात? त्यावेळेस बिट्टू झोपली नव्हती. मला म्हणते चादर दे, चादर दे, झोपली नाही ती ट्रेन मध्ये पूर्ण रात्र. बालूबाई, आम्ही तुझ्याकडे आलो होतो उन्हाळ्यामध्ये, तर ती चादरसाठी झोपली नव्हती मुलगी ट्रेन मध्ये रात्रभर. कशी रडत होती मीनू.
आता त्या बाळे एक चादर शिल्लक खात्यात ठेवतो.
हो. काय?
एक शिल्लक खात्यात चादर ठेवा लागेल असं.
आरू कशी रे रात्रभर झोपली नव्हती, ही रडत होती.
मम्मी घरी असं चादर आहे ना.
हो.
म्हणून बडी मम्मी घरी झोपते ती.
मला ट्रेन मध्ये बाई अख्खी रात्र झोपली नव्हती मुलगी म्हटलं.
इस बार आओगे ना भोजपाल मेले में?
फक्त ब्लँकेट.
हाँ, बोल रहा था ये कि अगले महीने में है मेला.
आई, उन्हाळ्यापर्यंत होऊन जाईल ना घर. टीव्ही घर सोडू दे मला, टीव्ही पाहिजे. ते टीव्ही त्याच्यात युट्यूब लागते.
बापरे.
600 रुपये रिचार्ज असते. पहिले 3 महिने फुकट, त्याच्यानंतर चौथ्या महिन्यापासून.
चाटी करताय हा तुझा चाटी. आई, तुमची चाटी करून सोडणार तो.
700 आणि 700 बाबाची, तीन 350, माई 350, 700 रुपये महिना मोबाईलचा आणि त्यात टीव्हीचा. फुकटच्या घोड्याला इकत दाना.
म्हणून म्हटलं तो चाटी करते. मग तेवढं तर खातोच ना आपण.
मी ना कालपासून मी म्हटलं खाऊन घेतो, मी काढून ठेवलं.
खुशी, हो, खाले नाही तू.
आई, हा आताच आहे ना, मगाशी तोडला ना तो वरचा, तुला दाखवला तो आहे. मला असे पेरू आवडतात.
ते
मला तू पाहिजे. मला पण खुशी थोडा. हा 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 खुशी थोडा दे दे. हा.
खुशी, ते टोपलं आण ना, टोपलं.
डोक्यालाच हात लावला इकडे तर.
हा, खुशी.
आईच्या घरी दोन पेरूचे झाड आहेत, त्यामुळे झाडाला नुसता पेरूच पेरू. आणि आमचे दिवस निघाला रे की पेरू. जेवताना पेरू, संध्याकाळी बसलेलो त्यावेळेस पेरू खायचं. गोड आहे पेरू. खा ना काही.
तीन बंदे मारे.
तब्येत बिघडली तरी चालेल, पण पेरू खाणं सोडायचं नाही. पिल्लू, ते शेतात जात आहेत. ए बेटा.
फटाके फोडणार आम्ही.
फटाके फोडा, फटाके. शेतात जात आहेत. बिट्टू, ते फटाके फोडणार, तू रडशील ना रे बाळा. आरू आणि हिमांशूचं असं म्हणणं होतं की बिट्टूला आम्ही नेणार नाही, कारण की बिट्टूला अजिबात फटाके फोडलेले आवडत नाही आणि ते त्या दोघांना फटाके फोडू देत नाही. आणि हिचा हट्ट होतं की मी पण तुमच्यासोबत येणार. बालू मम्मा बघ.
ये कौन है मम्मी?
तेरी मम्मी है ना.
मेरी मम्मी नहीं है.
कौन है फिर? वो मेरी मम्मी की मैडम है.
मम्मी की मैडम.
ये देख, मीना मौसी की शादी की फोटो देख.
मौसी कैसे बैठी थी शादी में तैयार.
और ये देख, ये देख मेरी सगाई की. देख, हाँ, ये देख.
पता है तू, जब मेरी शादी हुई थी तेरे से छोटी थी मैं.
मेरे से छोटी?
हाँ, पूछ ले मम्मी से.
बाप रे, तो छोटे में हो जाती थी क्या शादी?
हाँ, अब तेरी भी कर देंगे.
नहीं.
बाल विवाह.
नहीं.
नाही ग, 17.5ची होती.
आरूची फोटो मला जवळ आहे एक तिकडली बॉम्बेची, समुद्रातली, खूपच छान आहे.
तो
ये देख आर्यन गोलू मोलू.
ये कौन है?
हे बाय मिनूची, मिनूची तर बाय पाहिलं कोण?
कोण आहे बिट्टू?
लगाई थी मौसी.
ही कोण आहे? ही बघ बिट्टू, ही बघ कोण आहे. ही पॅन्ट शर्ट वाली दाखव बालूबाई तिला.
ये कौन है?
ये मैं हूँ.
हे ताली?
हा.
हो.
ऐसे?
बघ तुझी मम्मी, दाखव बालूबाई. अरे, हिनं तर डोक्यावरच हात दिला.
उजीर करना हो, उजीर नहीं का.
मौसी कैसे तैयार हुई थी अपनी शादी में?
बहुत ही अच्छी सुंदर तैयार हो गई थी वो.
अपने हाथ से कुछ कुछ भी नहीं किया था, वैसे ही मैं खुद दुल्हन बन गई थी अपने हाथ से.
ये देखो. ये मामा, ये मैं, ये भैया, ये मम्मी, ये नानी. मामा ने गाड़ी दिलाई थी मेरे को, तब मैंने गाड़ी मांगी थी.
त्यांची फोटो किती छान आहेत, पाहिजे बरं.
ओ,
ये वाली, ये शादी में.
ये वाली शादी में, उसकी शादी में, ये वाली शादी में.
ये वाली, ये फोटो, ये वाली फोटो.
ये मौसा है ना, प्रशांत मौसा.
फोटो होते.
ये देख पापा मम्मी.
ये मम्मी पापा.
ये मम्मी की शादी की फोटो देख.
ये देख, मैं मम्मी की शादी में ये वाली माधुरी मौसी को लेके नहीं गई थी, दांडी मारी थी.
हाँ, और मैं उधर गई थी, वो स्कूल में नहीं रहता की काय म्हणतात गं त्याला, ते डिग्गर ते खेळायला जायचं, कबड्डी कबड्डी, सामने सामने गेम खेळायला गेले.
गई थी वो.
गेम खेलने गई थी मैं स्कूल की तरफ से.
और मौसी शादी में गई थी.
हाँ, मुझे बोल रही थी शादी नहीं है, शादी नहीं है, और फिर शादी के लिए चले गए. फिर वापस आई, फिर मुझे पता चला.
फिर ये गाली देने लगी, रोने लगी.
फिर मैं बहुत तेज बहुत गाली दी इन लोगों को.
ही पाहू दे. आई नाही आहे याच्यावर.
ती न्यू मम्मी आहे ना.
नाहीच म्हणे, मिनूला मी जबरदस्ती घेऊन गेली होती. आई नाही म्हणे, घेऊच नको म्हणाले.
मी अशी रडकुंडी असतो, मला यायचंय म्हणून.
ये कौन है? मीना मौसी.
कोण?
ये.
वो मीना मौसी है ना.
ऐसी गोलगप्पू थी.
पहले कैसे कपड़े पहनती थी मौसी?
गाल देख कितने अच्छे थे मेरे, गुबू गुबू गाल थे मेरे.
खतम हो गया. बिट्टू बघ ना किती मन लावून बघते.
मावशी, आमचे कुठे आता लग्नाचे?
तो एकच राहिला तुमच्या लग्नाचा.
कुठे वाट वाट झाली तू पण.
तुझे फोटो कुठे आहेत? तुझे फोटो इथे कशाला आले? तुझे फोटो आपल्या घरी, इथे नाही. तुझे फोटो आपल्या घरी बाळा, इथे कसे येतील तुझे फोटो?
मला किती झोप एवढा आवाज होता.
तुम क्या ढूंढ रहे हो उसके अंदर?
बेल्ट ढूंढ रहे भैया.
नानी का सामान लेके भाग रहे. वाव, ते बघ. वाव, घे घे.
फुटलेला.
हंस मत रे, हंसो तो फिर उसकी जान पे आती है. अच्छे से बोला कर उसको. ऐसे बच्चों को बोलना चाहिए, बहुत अच्छा है, खूप क्यूट दिख रही.
पोरीचे हात गरम हात का दाखव बिट्टू, गरम हात का तुझे हात दाखव.
खुशी आणि मीनू ह्या दोघी माझ्या आईच्या इथे जनरल स्टोअरचं सामानसुद्धा असते, त्यामधलं सामान बघत आहेत. त्या सामान बघत आहे म्हटल्यानंतर बिट्टू कुठे शांत बसते? तिलाही त्यामधून काहीतरी काढायचंच आहे. ये देखो, चोर चोर मचाए शोर.
हे घ्यायचं का बिट्टूला?
घरात कमी आहेत का?
ते सापडत तू ठेवतो कुठं जागेवर कमी?
तीच ठेवत नाही, मी काय नाही ठेवत.
दे दो वो पैसे बटुए में पैसे.
वाव, खूप छान आहे. आईला विचारलं का तू सामान घ्यायचं? नाही विचारलं. झोपली आहे ती आता, झोपू दे तिला. तर दोघी मायलेकींचा हुसका सुरू आहे. रबड बँड नाही हो, रबड बँड. अर्धी हिंदी अर्धी मराठी मध्ये घुसाळा करतो. मुलं गेले, किती छान वाटत आहे. हा, शांत. नहीं तो राक्षस जैसे चिल्ला चलले रहते अभी.
कोण ना कोणी कांड करून येणार माहित आहे?
हो.
भरून येणार सगळं घाण.
हळूहळू, कान तुटेल.
आता बाई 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 बाई, रुक जा बाई, आता खूप मोठं कांड आहे हे.
बिट्टू थांब बेटा, कान फाटून जाईल तुझा. काही चांगल्या गोष्टी करायला गेले की मुलं काही ना काही कांड करूनच ठेवतात, जसं की हे. माहेर म्हटलं की कसं खाओ पिओ आणि आराम करो. याच्यापेक्षा प्लेन भरल्या असता छान वाटलं असतं.
बुड्ढे सारखेच घापले.
सुनंदाबाई, पर्दा हटाव. बांगड्यावाली बाई. ए, असं बोलते माझ्या आईला? सॉरी बोल माझ्या आईला. ते तिथे आहे माझी आई, ती आहे तिथे बांगड्या भरत आहे. जोरात बोल तिला, सॉरी आई. आवाज पण नाही गेला एवढ्या हळू. त्याचा बांगड्या भरायचा कार्यक्रम सुरू आहे. इकडे मोबाईल बघणं सुरू आहे आणि आम्ही दोघी मायलेकी एडिटिंगच्या नादात बसलो आणि आम्ही दोघी मायलेकी ते मोबाईलमध्ये एडिटिंग करतोय. मी एडिटिंग करत आहे आणि ही ती कशी एडिटिंग करतात ते बघताय. क्यों खुशी, तू नहीं जा रही क्या गाव? आवाज बंद कर फिर मोबाईलचा.
शायद ही मन मन नहीं हो रहा.
अच्छा, तर आता यांची तयारी सुरू आहे मामाच्या गावी जायला. ती तिकडे बांगड्या बिगड्या भरत आहे, कारण तिला जायचंय तिच्या माहेरी.
ये भी तो माहेर है.
ये भी माहेर है, दो दो है ना फिर. आणि इथे ते नेहमीप्रमाणे आपलं काहीतरी सामान घेऊन एकटीच खेळणं सुरू आहे. हा.
हिचं बरं आहे, ते मुलं गेले जरा शांतता आहे आणि ही आपलीच खेळत आहे एकटी.
हे 1000ची तुझी साडी, 500चे हिमांशूचे आणि 500चे खुशीचे.
पाचशेचे माझे.
ए.
अधिक देऊ का मग 500?
तुला पण पाहिजे कपडे?
हा बाई.
तुला चड्डी बनावून घेते मी.
नाही, छोटे बनायला मला.
हा बाई.
Okay, frock.
तिला कपडे.
माझ्या आईचं असं म्हणणं होतं की तुम्ही तिघी पण तीन मुलांना घेऊन अकोटला जा, तिकडनं तुमच्या स्वतःसाठी स्वतःच्या आवडीने कपडे घ्या. आमच्या तिघींचीही इच्छा अकोटला जाऊन कपडे घ्यायची नव्हती, कारण की एवढं दगदग, मला तरी प्रवास करायचा नव्हता आणि त्यांचंही सेमच होतं. मग आम्हा सर्वांना आईने पैसेच दिले. तिचं डोक्यावर हात दिला.
बरोबर होते ना वा? होय, आई का?
क्या खुशी?
तुझं व्याज तुला वापस
काय येत आहे पाऊस?
मी काय म्हटलं त्याला व्याज
आला बाबा पाऊस.
त्या व्याज किती देऊन राहिली?
कोणी लावून दिलं तुला हे सर्व हे डोक्याला?
आईने.
हा, काढलं ते.
नाही पाहिजे मला.
काय आईने लावून दिलं म्हणून पाहिजे?
कानाच्या मागं दे ना, कानाच्या मागं.
आता माझ्या आईने विचारलं की हे काय आहे, ती छान सांगते की बटरफ्लाय आहे आणि त्यावर माझी आई काय म्हणते, काय आहे आई ते?
फकडी फकडी.
पकडी पकडी म्हणते, पकडी आहे पकडी. ती तिच्याकडेच बघत बसली आहे, काय म्हणते पकडी पकडी. ही काय आहे बिट्टू?
ओए, तुटलं.
अरे.
बटरफ्लाय. हे बिट्टू काय आहे हे?
बोल एक बार पकडी.
बटरफ्लाय.
आई काय आहे?
फकडी.
तो आई पकडी म्हणते त्याला, पकडी.
नाही, बटरफ्लाय.
काय आहे?
बटरफ्लाय.
यस, सांग आईला. आई ती बटरफ्लाय आहे.
मी इंग्लिश शिकेल नाही काही. माझ्या बापानं
मग मी छान तुला सांगत आहे बटरफ्लाय आहे, पण तू तिला नको दिसत नाही.
पागलांची डॉक्टर दिसत ते बेल्ट आणि ते.
काय म्हणते, माझ्या आईने लावून दिलंय.
हॅलो.
त्यानंतर एवढा पाऊस सुरू झाला. माझी बहीण तयारी करून बसलेली होती, तिला जायचं होतं ना. थोड्या वेळानंतर पाऊस थांबला. हिमांशू, आर्यन बाबा घरी आले. आता बालुबाईची तयारीसुद्धा झालेली, फक्त मुलांची तयारी. आर्यनसुद्धा त्यांच्यासोबत जाणार होता. मीनू त्याचा इथे मेकअप करून देत आहे. मेकअप म्हणजे थोडासा पावडर आणि त्याला कंगी वगैरे करून देत आहे. गेले सर्व बिट्टू? तुला नाही नेलं? हा, तुला घरी ठेवलं. अरे यार, सॅड झाली बिट्टू इथे. माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. <laughs> माझी मोठी बहीण आणि मुलं गेल्यानंतर अजिबातही करमत नव्हतं. इथे बाबा बिट्टूचा लाड करत आहे आणि मी चहा ठेवला. मिनू तिचा मोबाईल बघत आहे. ते सर्व निघून गेल्यानंतर तर खरंच आम्हाला कोणालाच करमत नव्हतं.
असं वाटलं का जशी आताच आल्या आणि आताच गेल्या जसं. बाई, असं वाटलं.
3 दिवस कसे गेले माहीत नाही पडलं. माहेरामध्ये एवढ्या लवकर दिवस का निघून जातात खरंच समजतच नाही. आमचं रडणं पडणं सुरू आहे.
आणली होती माहिती उधार राहिले आणि एक कार याचे थैल्या
मम्मी घरी चल पप्पाकडे, आपल्या घरी. मी म्हटलं हे तर आपलं, तिला म्हटलं हे पण तर आपलं घर आहे. म्हणते नाही, म्हणते आपलं घर नाही आहे, आपल्या घरी चल, हे आईचं घर आहे.
डीएमसीचे पोते उद्या नाही आणले दोन आणि एक पोत
डीएमसीचे उधार आणली, एक खताचं
हे कोणाचं घर आहे?
एक युरियाचं
युरियाचं
हे बघ.
आणि ते दोन हे पन्ने भेटतात ते दोन.
ते मुलं गेले ना तर करमत नाही,
पोट्या
हा, ते एवढं सब तीन एवढं
करमत नाहीये ना.
हो, तेच उधार आणलं
पोते. हा हा
हां,
का नाही मग तरीपासूनच उधार.
मग.
मी जरी 2 मिनिटं उठून गेली ना, बिट्टू माझ्या पाठीमागे यायची आणि रडायची. त्यामुळे मी तिला घेऊनच बसली.
या बिलामध्ये पण बाकीच दाखवत आहे.
झालं सुरू पप्पा पप्पा. तसं पप्पाचं नाव नाही, पण आज मुलं गेले तर पप्पाची आठवण येत आहे.
कोणता आहे पावती काय हे आठ थैल्या, थैल्या आहे का आठ
पप्पा मम्मी चल घरी जाऊ. ते पाठवू कोणाला पाठवू घरी?
घरी. मम्मी ना मला तू.
आठ थैल्या
मी नाही येऊ ना?
तू ये ना.
नाही, मी नाही येत. तुला पप्पा पाहिजे ना?
तू पण पाहिजे.
मी पण पाहिजे.
काय सहावा महिना आहे ना बाई, एकच आहे
मी पण येऊ घरी आपल्या?
मग आई
और
हे 30 तारखे
एकच आहे ना, मी तुला काय सहाव्या महिन्यात, हे नवव्या महिन्यातली, हे आठव्या महिन्यातली, हे नवव्या महिन्यातली,
आता काही इथे टीव्ही पण नाही, मोबाईल पण नाही, काय करणार? बोर झाली बिट्टू, है ना?
टीव्ही नाही येत का?
हे नवव्या महिन्यातली, हे सहाव्या महिन्यातली,
नाही, ते टीव्ही नाही ना. आहे का बघ बरं?
सहाव्या महिन्यात किती आहेत त्याच्यावर थैल्या?
हे नवव्या महिन्यातली. एक कुठं पावती गेली?
नाही
आताच तर इथं होत्या पावत्या.
इथं टीव्ही
नाही बुद्धी टीव्ही आहे कधी?
नाही.
जुन्या
मग
दादा म्हणत होता टीव्ही लावाई असं म्हणत होता.
दादा पण म्हणत होता आई टीव्ही लाव, टीव्ही लाव. दादा पण नाही आता, दीदी पण नाही, कोणीच नाही आहे, सर्व गेले गावी.
हे कशावर गुंडाळून ठेवली? हे ते हे आठ पिशव्या
हो.
बिट्टूच आहे एकटी
हे हे
हो.
आणि त्यांच्या आठवणीमध्ये रडते राहून राहून.
आणि तुला एकदा चेक करू दे मग, हे बाजूलाच ठेवशील.
हो.
आणि पप्पाची पण आठवण येत आहे आम्हाला.
हे आठ पिशव्या आहे माझी आठव्या महिन्यात, सहाव्या महिन्यात
येत आहे ना पप्पाची आठवण? पप्पाला बोलवायचं कार घेऊन जायचं आपल्या घरी.
आठ थैल्या. आता तेवढ्याच्या हे पावती
इथे ना राहायचं, राहूया ना इथे.
हे काय म्हणते आई?
माझ्या मम्मीचं घर आहे ना हे.
हे इकडे बघ,
तुला कशी तुझी मम्मी पाहिजे, मला पण माझी मम्मी पाहिजे ना.
हे सहाव्या महिन्याची, ही सहाव्या महिन्याचीच आहे.
माझी मम्मी आहे ना?
ही तुझी मम्मी आहे.
हे पहिलं आठ घेतल्या होत्या, नंतर परत एक घेतली होती,
हो, तुझी मम्मी कुठे आहे?
माझी मम्मी ही.
हो,
मग त्याच्यानंतर परत घेतलं होतं का?
तुला दोन दोन मम्मी आहे, मला तर एकच मम्मी आहे.
हा.
तिला सोडून कशी येऊ मी?
नाही ते.
मी पण थांबते ना माझ्या आईकडे.
अधिक तीन आणल्या बरोबर.
नको.
नको, तुला तुझी मम्मी हवी, मला नको माझी मम्मी.
त्याच्यानंतर आणल्या होत्या का मग परत? जुन्या पावत्या एक
मी नको
24च्या ही पण 24च्या.
पाहिजे.
ही पावत्या गुंडाळून ठेव, कुठे ते पैसे याच्यामधल्या नाहीच आहेत.
रडू नको मग आता, अजिबात रडायचं नाही. स्ट्रॉंग आहेस ना?
नाही.
नाही, अरे स्ट्रॉंग नाही बिट्टू, बिट्टू स्ट्रॉंग नाही,
आता हे औषध मग पैशांना हो, हे एक आणली की हे आणले आठ गुरुवारचे, याच्यावर पैसे
मी स्ट्रॉंग आहे.
मी चांगल नाही, तू चांगल नाही, तू मंगल आहे.
किती बाकी याचा हिशोब करू आता. 800 लहान आहे
मंगल.
आहे ना.